Jammu काश्मीरमधल्या पहलगाममध्ये घडलेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याची सध्या सगळीकडेच खळबळ उडली. मंगळवार 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी तिथे आलेल्या पर्यटकांवर अगदी बेछूट गोळीबार केलाय. तिथे फिरायला म्हणून आलेल्या पर्यटकांना त्यांचं नाव विचारून काहींना विवस्त्र करून त्यांच्यावर क्रूरपणे गोळी चालवण्यात आली. सोशल मीडियावरून ही बातमी समोर येताच सर्वांनी निषेध केलाय, तर यावर कठोर कारवाई करण्यात यावी असा आक्रोश देखील होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या घटनेवर जाहीर निषेध केलाय, तर बॉलिवूड आणि अनेक मराठी कलाकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत आक्रोश केलाय. विकी कौशल ते अभिनेता सुव्रत जोशी, सुबोध भावे, सई ताम्हणकर, गौतमी देशपांडे, शंकर महादेवन, अंकित मोहन, तेजश्री प्रधान, प्राजक्ता माळी या कलाकारांनी देखील पोस्ट करत खंत व्यक्त केली आहे. तर सुव्रतने पोस्ट करत भावना व्यक्त केल्या आहेत की आज काश्मीरमधून आलेली बातमी ही अत्यंत क्लेशदायक आहे. इस्रायलपासून काश्मीरपर्यंत जगभरात विविध धर्मातील धर्मांध लोकांनी मांडलेला उच्छाद एकदाचे सर्व मजहब, रिलिजन आणि धर्म वगैरे एकत्र बुडवून एकदाच संपवावा, कारण एकमेकांच्या नरडीचा घोट घेण्याची ही तृष्णा कधीही न भागणारी आहे. त्यात स्वतःला त्या धर्मातील मानणाऱ्या सुज्ञ वगैरे म्हणवणाऱ्या लोकांची अलिप्तता किंवा मूक पाठिंबा हा अधिक घातक आहे. अरुण कोल्हटकरांच्या शेवटचा अश्रू या कवितेची आज आठवण होते. या हल्ल्यात महाराष्ट्रातल्या एका जोडप्याने सुद्धा प्राण गमावलेत. यावर सरकार काय कठोर कारवाई करेल याकडे सर्वांचं लक्ष लागले. या क्रूर हल्ल्यात जीव गमावलेल्या निष्पाप जीवांना राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.